आज आपण उन्हाळा स्पेशल कोशिंबीरची रेसिपी बघणार आहे. तर त्यासाठी इथे 2 काकडी बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. नंतर त्यामध्ये बारीक कट करून घेतलेला एक टोमॅटो, बारीक कट करून घेतलेला एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर आणि 2 ते 3 चम्मच शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ आणि 1 चम्मच साखर ॲड करायची आहे आणि 1 वाटी दही ॲड करायचं आहे. भरपूर असं आपल्याला दही यामध्ये ॲड करायचं आहे. आणि आता हे सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व एकत्र मिक्स करून झालं आहे. तर ह्यावरती आपल्याला एक फोडणी तयार करायची आहे. तर त्यासाठी तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता ॲड करायचा आहे. आणि आता आपण बनवून ठेवली होती कोशिंबीर, त्यावरती हा तडका आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. नक्की ह्या पद्धतीची कोशिंबीर तुम्ही ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.